नमस्कार, B10 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे व लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील यांच्या माध्यमातून बेडग येथील महिला माता भगिनी यांना आज श्री क्षेत्र अक्कलकोट, श्री क्षेत्र तुळजापूर व श्री क्षेत्र मांचूर या ठिकाणी देवदर्शन करण्याचा लाभ झाला. यावेळी बेडग येथील बहुतांश महिला या देवदर्शन वारीत सहभागी झाल्या होत्या. महिलांनी या देवदर्शन वारीचे आयोजन केलेल्या सर्वांचे कौतुक व आभार मानले.
तर आपल्याला एन्जॉय, आपण आज किती एन्जॉय केला, उखाणे घेतले, डान्स केला, गाणी झाली, किती छान, किती एन्जॉय झाला. हे फक्त झालं फक्त उमेश भाऊंमुळं. तर आपल्याला त्यांचे आभार मानायचे. तर भाऊ, तुमच्यामुळे सर्व महिलांना इतका एन्जॉय करायला मिळाला आणि आम्हाला म्हणजे घरातून निघताना वाटलं होतं की बाबा ना ट्रिपला तर जायचं आहे, पण ती लाल परी आपली त्यात काय आपल्याला सोसत नाही. आता करायचं कसं, आपल्याला तर दर्शनाला जायचं आहे. हा खूप म्हणजे प्रश्न पडला होता. पण ज्या वेळेस आम्हाला म्हणजे ह्या ट्रॅव्हल्स दिसल्या ना, त्यावेळेस इतका आनंद झाला हो, चला आपलं दर्शन सुद्धा व्यवस्थित होणार आणि आपल्याला काही प्रॉब्लेम सुद्धा होणार नाही. त्यामुळे भाऊ तुमचे मनापासून खूप खूप आभार. व त्याप्रमाणे आपले सुरेश भाऊ खाडे व सुमनताई खाडे यांचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार. व मी आज एक उखाणा म्हणू शकता किंवा कविता म्हणू शकता, मी तुमच्यासाठी केली आहे. एक दोन शब्द ऐका, 5 मिनिटं थांबून.
जरा पुढे या. बोल पुढे घ्या.
श्रावण महिन्यात सर्व महिलांनी देवदर्शन केले. श्रावण महिन्यात सर्व महिलांनी देवदर्शन केले. भाऊ तुम्ही महिलांचे स्वप्न पूर्ण केले. सुरेश भाऊंचे आहे तुम्हाला मार्गदर्शन, सुरेश भाऊंचे आहे तुम्हाला मार्गदर्शन. आपण सर्व महिलांनी मिळून करूया एकच पण, आपण सर्व महिलांनी मिळून करूया एकच पण. आपण सर्व महिला आहोत त्यांच्या पाठीशी, आपण सर्व महिला आहोत त्यांच्या पाठीशी. या सर्व भावांसाठी मी प्रार्थना करते देवांपाशी. एका भावाने ओवाळणी दिली, एका भावाने ओवाळणी दिली, एका भावाने फिरण्याची इच्छा पूर्ण केली, एका भावाने फिरण्याची इच्छा पूर्ण केली. सुरेश भाऊ तुमचे तसेच उमेश भाऊ तुमची अशीच प्रगती होत जाऊ, अशीच प्रगती होत जाऊ. रवींद्रराव जाधवांचे नाव घेते मी अश्विनी जाधव, तुमचे गुणगान असेच गात जाओ, असेच गात जाओ, असेच गात जाओ.